आज राजर्षी शाहू महाराज यांची जयंती. राजर्षी शाहू महाराज जयंतीनिमित्त मी आमच्या तमाम कर्मचाऱ्यांच्या वतीने त्यांना विन विनम्र अभिवादन करतो, त्यांना कोटी कोटी प्रणाम करतो. आज बारामती नगर परिषदेमध्ये एक दिवसीय धरणे आंदोलन आयोजित करण्यात आले होते. त्या धरणे आंदोलनाचं निवेदन माननीय मुख्य अधिकारी यांना सादर करून त्याच्या प्रती माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, विभागीय आयुक्त, कलेक्टर व त्याची याचिका दाखल होती. त्यामधून फक्त एस सीमधील जे काय ज्या ठराविक जाती आहेत त्या डा त्या जातींचा फक्त स्टे उठवला आणि बाकीच्या इतर जातींवर तो स्टे तसाच कायम ठेवण्यात आला होता. परंतु परवा दिवशी चोवीस तारखेला त्याच्यातून चोवीस तारखेला वारसा हक्काबाबतचा जो निर्णय होता तो औरंगाबाद खंडपीठाने उठवून एस सी आणि अनुसूचित जाती जमातीच्या लोकांना तो लागू करण्या करण्याबाबतचा स्टे उठवून, परंतु त्यातून देखील त्यांनी काय केलं, परत जो खुल्या वर्गातील जे आमचा कर्मचारी बांधव आहे, खुला आणि इतर मागासवर्गीय ओबीसी समाजातील जो बांधव आहे त्यांचा स्टे तसाच प्रलंबित ठेवलेला आहे. आमची मागणी अशी आहे की वारसा हक्क हा जो सफाई कर्मचारी असेल तर सर्वांना सरसकट लागू झाला पाहिजे. दुसरी गोष्ट आमची महत्त्वाची, जो आमचं एकोणीसशे त्र्याण्णव पूर्वीचा जो वारसा हक्काबाबतचे ज्या काय प्रलंबित मागण्या आहेत ते ऐंशी ते पंच्याऐंशी कर्मचारी आमच्या बारामती नगरपालिकेमधील आहेत, तर त्यांच्या बाबतीतचा तो निर्णय शासन स्तरावर तातडीने व्हावा. दुसरी गोष्ट, दोन हजार पाच नंतर जे कर्मचारी आमचे लागले म्हणजे नोकरीला लागलेले आहेत परंतु त्यांना पेन्शन योजना लागू नये, तर ती जुन्या पेन्शन प्रमाणे त्यांना पण पेन्शन योजना लागू व्हावी. दुसरी चौथी गोष्ट आमची अशी आहे की जे कर्मचारी आमचे आहे, कर्मचारी बांधव आहेत, सरसकट कर्मचारी बांधव आहेत, त्यांना वैद्यकीय विमा लागू व्हावा. मुख्य अधिकारी यांच्याबरोबर चर्चा केल्यानंतर त्यांनी सांगितलं की फक्त जो कर्मचारी आहे त्यांनाच वैद्यकीय विमा लागू होईल, परंतु जे कुटुंबातील लोक आहेत त्यांना लागू होणार नाही असं त्यांनी असं आम्हाला हे केलं. परंतु आमची मा मागणी अशी आहे की जर केला वैद्यकीय विमा तर सरसकट कुटुंबातील व्यक्तींना पण त्याचा लाभ मिळावा अशी आमची मागणी आहे. त्याचबरोबर शासन स्तरावर दहा, वीस आणि तीस या कालावधीत या कालावधी पूर्ण झालेल्या कर्मचाऱ्यांना आश्वासित प्रगती योजनाचा लाभ मिळावा अशी आमची एक मागणी आहे. शासन स्तरावरचे जे महाराष्ट्र शासनाचे जे कर्मचारी आहेत त्यांना तो नियम लागू आहे, परंतु नगरपालिका, नगरपंचायत आणि महानगरपालिका स्तरावरील कर्मचाऱ्यांना तो नियम लागू नाही, तर तो एक नियम त्यांना लागू झाला पाहिजे. दुसरी गोष्ट आमची महत्त्वाची ही होती, गेली दहा वर्षापासून नगरपालिका, नगरपंचायत आणि महानगरपालिका स्तरावर अनुकंपांची प्रकरणे प्रलंबित आहेत, तर ती पण प्र प्रलंबित प्रकरणे तातडीने त्याची निकाली काढून त्या वारसांना अनुकंपा धर धर्तीवर त्या उमेदवारांना नोकरीमध्ये समाविष्ट करून घेण्याबाबतची आमची एक मागणी आहे. अशा पद्धतीच्या आमच्या मागण्या आहेत आणि त्या बाबतीत आम्ही आज या ठिकाणी एक दिवशी उपोषण धरणे आंदोलन केलं होतं. जर ह्या मागण्या मंजूर नाही झाल्या तर राज्यातील सर्व नगरपालिका, नगरपंचायत, महानगरपालिका ह्या सहा ऑगस्टपासून काम काम बंद आंदोलनाचा इशारा शासन स्तरावर दिलेला आहे. जर मागण्या मंजूर नाही झाल्या, या अधिवेशनामध्ये जर मंजूर नाही झाल्या तर सहा ऑगस्टपासून राज्यातल्या सर्व नगरपालिका बंद असणार आहेत. याची आम्ही सर्वांनी मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, प्रधान सचिव, कलेक्टर, विभागीय आयुक्त यांना त्या बाबतीतचे निवेदन आम्ही त्यांना दिलेलं आहे आणि त्यां ह्या गोष्टीकडे त्यांनी लक्ष वेधण्यासाठी या एक दिवसीय धरणे आंदोलनाचं आज आयोजन करण्यात आलं होतं आणि त्या या आमच्या तमाम कर्मचाऱ्यांच्या मागण्या लवकरात लवकर मंजूर व्हाव्यात अशी आमची अपेक्षा आहे.